आपण पाहणार आहोत कृषी उत्पन्न बाजार समिती जुन्नरचे उपबाजारावर आळेफाटा. आळेफाटा येथील कांदा बाजारभाव मंगळवार दिनांक 16 जानेवारी 2024 रोजीचे. आज आळेफाटा येथे कांदा आवक 27,121 पिशव्यांची कांदा आवक झाली होती. बाजारभाव एक्स्ट्रा सुपर गोळे काही वकले म्हणजे 180 पिशव्या या 225 ते 251 रुपये, 225 ते 251 रुपयाने 180 पिशव्या विकल्या गेल्या. तर गोळे कांदे 210 ते 221 रुपये, सुपर मीडियम कांदे 180 ते 210 रुपये, हलके सिंगल पत्ती कांदे 160 ते 180 रुपये, गोलटा गोलटी कांदे 120 ते 170 रुपये, बदले कांदे 30 ते 125 रुपये असा बाजारभाव आज आळेफाटा येथे कांद्याला पाहायला मिळाला. आळेफाटा येथे आठवड्यातून 3 दिवस रविवार, मंगळवार, शुक्रवार असे लिलाव असतात. धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल शेअर व लाईक नक्कीच करा. चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.
जुन्नरवासियांसाठी खास चवीला उत्तम पर्याय सुदामा भेळ जुन्नर येथे मिळणार आहे. पिझ्झा फक्त 110 रुपयापासून पिझ्झाची सुरुवात आहे. तर सँडविचची किंमतसुद्धा 55 रुपयाच्या पुढे. बर्गर 45 रुपयापासून बर्गरची सुरुवात आहे. चटकदार ओली भेळ फक्त 40 रुपयामध्ये चटकदार ओली भेळ सुदामामध्ये भेटणार आहे. पाणीपुरी 25 रुपयात 6 पाणीपुरी भेटणार आहेत. SPDP म्हणजे सेवपुरी दहीपुरी 55 रुपये, दही भेळ स्पेशल सुदामा 60 रुपये, कोल्ड कॉफी फक्त 45 रुपयापासून कोल्ड कॉफी भेटणार आहे. मसालापुरी ही फक्त 30 रुपयामध्ये, सोबतच रगडा पुरी ही 40 रुपयामध्ये फक्त भेटणार आहे. धन्यवाद.